मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, वहिनीचं टाळ्यांनी स्वागत करा. चला, जागा मेंटेन करा, जागा मेंटेन करा. थोडं डिस्टन्स ठेवा. ओके, जागा मेंटेन करा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
एका वेळी.
चला, आउट. चला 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 चला, एक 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 एक. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. एक पाय पुढे, एक पाय मागे असं चालणार नाही. माझं ऑब्झर्वेशन चालू आहे. दोन्ही पाय एकाच वेळी रिदम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. फार सुंदर कार्यक्रम चाललाय. मला असं वाटतं कोणालाच आउट व्हायची इच्छा नाही. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. सेकंड नंबर वहिनी. ओके ओके, मळ्यात म्हणलं की मागे, तळ्यात म्हणलं की पुढे. ठीक आहे. तळ्यात. 3 नंबर वहिनी. ओके, चला, जागा मेंटेन करा. ओके, आता राहिल्या 4. आता यातला एक जरी आउट झाला तरी बाकीच्या तिघी जिंकल्या. या खेळाच्या मानकरी पहिला, दुसरा, तिसरा. ओके, रेडी, बी कम्फर्ट, हा चलो. तळ्यात. मी सावध आहे, कार्यक्रमाकडे लक्ष आहे. ओके, चला. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ठीक आहे, एक चान्स. ओके, चला. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वहिनी आउट झाल्या. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओके, चला. तळ्यात. लेट उडी मारायची नाही, ठीक आहे. एका स्पीडनं चौघींनी पण मागे जायचे आणि एका स्पीडनं. आता तिघी वहिनींना एक अशी अट आहे की त्यांनी आपला परिचय.